हाय नमस्कार, माझ्या कोकण युट्यूब चॅनलला खूप खूप स्वागत आहे. आणि आज गटारीची पार्टी आहे आमच्याकडे. मस्तपैकी घरच्या घरी चिकन वडे बनवायचे आहोत. मित्र आहे, मित्राची फॅमिली आहे. चलो मजा बघूया जरा. आता काय काय दिसतं बाबा भाऊ.
सोडू दे ना बाबा काय तरी.
कांदा खोबरा काय नाही, तो हळद टाकून घेतो बघू.
तू बघा आणखी मसाला बघ.
नाही ना ह्या
एक
ते जास्त
चिकन
रस्सो बनवचा
असं मग वास येत परत.
घाल जरा.
आणि एक काय करूचा गो हैसन इटम ना, एक काय करूचा
एक त्या फ्राय
आणि याचा रस्सो मालवणी मसाला,
गेल्या का नंतर आमका तरी बोलवा, म्हणजे तुका बोलवलं तर आमचं लग्न
जाऊ दे, ती येईल सांग
थोडं दही टाकलं चिकनमध्ये,
म्हणजे थोडं.
करू मी खोबरं हे भाजू,
आला लसूण पेस्ट,
हा हो दारू गोळी लोक
हे भाजू.
कांदा भाजून घेतल्यानंतर काय करतो. निवतीचे हॉटेल होतं वाटतं तुमचं,
होताच खरोखर आमच्या आज्याचं
माझ्याच हॉटेल होता,
निवते.
तुम्ही खाऊक जात.
आम्ही होतोच नाही, आम्ही बिचारे जाऊचे तो असं
थंड पडला.
बस हे.
पुरे
हा
पुरे आता मॅरेज
कोर्स काय केलं निवते घराकडे.
निवते हयच म्हणा काय शाळेच्या घरात गेल्यापासून लवकर मी करतो.
मस्त असं मसाला लावून ठेवलाय चिकनला.
ह्या घे त्याच्यात व्हिडिओ
काय
जरा टेस्टी
वड्यात बेसनचं पीठ टाकलं,
थोडा रे नावाक हे सिक्रेट मसाला
सिक्रेट मसाला. नक्की काय टाकलंय नाही सिक्रेट मसाला.
थोडंसं घामाघूम जाऊ कशी
झाला पीठ मिक्स झाला बाबा.
सगळं फिनिश नेट संपलं तर काय नाही भेटत मग. बिग बॉस नाही, बिग बॉस नाही. चल. हो त्या दिवशी सांगत मग मी सांगतो
तांदळाचा पीठ, गव्हाचा पीठ,
हळद
आठवण.
बेसन, हळद आणि सिक्रेट काहीतरी
हळद चांगला मसाला, चांगलं पाणी आहे.
हो
काहीतरी मिक्स करतो. काय ते
कसुरी मेथी
साई
पुरे नाही बाबा. हो खाली काय घातलं
नाही असेल तर पाठव ना आजू, प्लीज प्लीज.
बनवू शकतो तसा तो.
आपण याच्यात डेट दिसते का?
ते काय बारीक करून टाकले
नक्की कांदा कापता का लोक बघतात बघ कशी.
आणि तडे अभ्यास दाखव.
की गटारी बिचारी अभ्यास करते, अभ्यास करताना चोर भेटली मोबाईल हातात घेऊन.
चोर नाही मी
हे बघ काय करते.
ट्रान्सलेट ना.
सोमवार
हे असत मालवणचे कुक, थेट निवती,
मारवण निवती.
चल.
निवतीचे कुक.
विनोद पावाची गादी घेऊन येतोय. फोडणी आली टोमॅटो. काय टाकायचा मसाला का घेतले ना,
हं.
बॅगेत असेल बघ.
सिक्रेट मसाला.
कळत तुका त्याचा वास काय असा तो.
बाजूक राहू.
गगनगिरी येतो गगनगिरी.
ओहो, तर मसाला फ्राय करायची स्टार्ट. रसो तयार झाला गो.
तर त्याची तर्री येता गरम पाणी वतलं तर.
Okay okay.
मग लगेच उकडाक लागला की नाही.
हे काही शाळेतला ज्ञान नाही, हॉटेल मॅनेजमेंट घरचा.
गाव तर डाव उकड ठेवून कडे गाव येता फिरून तुमचं.
उकडला गो चिकन, उकडला. आता टाकलं.
युट्यूबला बघता आणि
पुरे नाही इतक्या जास्त पातळ नको.
तुम्ही बनवणार ते आम्ही खाणार.
मीठ घालूया जरा मीठ.
ए नको यार.
अलग कुछ अलग. कोथिंबीर तेलात कोथिंबीर टाकलं ना, कोथिंबीर ना.
काय झालं?
तुम्ही आपला काहीतरी वेगळा सांगा, लोक काहीतरी वेगळा करतात.
गो बंद कर गो. भूल पण मरतलं. झालं का?
मालवणी याच्यात मेल्या शब्द इल्याच्या मालवणी बोलले वाटणार नाही.
बरणी असते ती आहे. जीएसटी पण फाईल काय ओव्हर सगळं करायची, फाईल नाही करायची, आता सगळं करायचं.
काय बघतो गो मचरडे.
फक्त आता टॅली फायनलायझेशन शिकायचं ते आता होईल.
चालू आहे.
आपला त्याच्याशी काही संबंध
Mamma, I am so sorry, पण मी थंड पाणी देऊ?
असं मॅटर असतो.
मी तर
चलो, एक चिकन झालंय बाबा.
मम्मा, थंड पाणी देऊ?
काय पण जरा बहिणीत पैसे मागले.
थांब.
नेक्स्ट कोयचं चिकन आता
सगळे असं फिरत फिरत गाव दुकानात पेंडा रोडवर.
फ्राय करतोय.
टाकलं
चिकन फ्राय,
अरे, झाडू कुठे गेलो?
पोलीस कंप्लेंट कर. गोवा घेताना दारू का गो बाबाशी फोन कर, फ्राय चिकन करू सुरुवात कर.
चिकन फ्राय मालवणी पद्धत. शिकतले याच्यात छोटी आहे ना कडे.
नको बाई, अजिबात करू नको.
आम्ही प्रॅक्टिस केली. सॉरी सॉरी, जून पासून.
शेवटी लास्टला वडे खायचे म्हणून म्हणे हात दाखव वरती. वडे झापूक घेतले ना आता बाबा गोळे करता.
आम्ही फुल
झाले भाजन शाप करपवल्यानं.
घरातच जागा भेटली.
कच्चे ठेवचे काय सांग.
चला बाबा, सगळा तयार झाला, आता जेवची तयारी हा. बाबा चल, झाला सगळा चिकन रेडी, आता जेव बसूया.
हे गोवा जरा
चल बाबा, वडे चिकन रेडी झाला.
थोडा थोडा नाही डबो सांगितलं.
यांनी कांदो बाबा हट्ट केला मग तलवार ठेवलं असं.
ए मने मने चालू कर, चल बाय, जेवूया आता.
काय
पंखो बरा
जरा जरा फॅन
जातला थंड.
राहून दे जवळ नाही कानात.
मी गरम करून हाडीन परत होईल.
पुरे.
आपला पंखो पास झाल्यावर
काय होया?
कांदो ठेवा.
कानो घराच्या.
बाय बाय. मस्त चिकन वड्याची पार्टी झाली ना, आता आईस्क्रीम खाऊचा. मस्त सुपाचे वाटी घेतलो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.